B G Patil College of Engineering and Interior Decoration. इथेच दोघांची पहिली टक्कर झाली. प्रेशा इनामदार आणि जीत जैतकर. जीत चाळगावमधील जैत गावचा आणि प्रेशा या गावची म्हणजे रतनपूरच्या आबा इनामदारांची नात. आई-बापानंतर आजी-आजोबानं सांभाळलेलं लाडकं लेकरू. पोरगी कमी आणि पोरगं जास्त होती ती. आपल्याला हवं ते करवून घेण्यात पटाईत. अगदीच एखादा आला तोडीचा तर मग त्याची काही खैर नसे. साम, दाम, दंड आणि भेद हे चाणक्याचे सगळे नियम वापरण्यात मास्टर होती. तिची वीक पॉइंट फक्त एकच, गुळातल्या बोलण्याला आणि मायेच्या स्पर्शाला फसायची. अमेया जांभळे तिची मैत्रीण अगदी शाळेपासूनची. घासातला घास वाटून घेतला होता तिनं अमेयासोबत. प्रेशा जीवाला जीव देणारी माणूस होती. त्यामुळे आबांनी जांभळेच्या घरापासून जवळच असणाऱ्या या कॉलेजमध्ये जायची परवानगी तिला हसतच देऊन टाकली. कॉलेज सुरू होऊन नुकते कुठे चार पाच दिवस झाले होते. प्रेशानं हट्टानं आबांकडून बुलेट मिळवली होती. तीच घेऊन ती कॉलेजला यायची सकाळी आणि कॉलेज सुटलं की अख्खा दिवसभर अमेयच्या घरी पडी मारायची. जया काकू काही ना काही वेगवेगळं बनवून खाऊ घालायच्या आणि यांचा हादडा धंदा चांगला चालायचा. दिवसभर त्या कसल्या कसल्या प्रकारच्या घरांचे नकाशे काढायचं. ड्रेनेज सिस्टीम, विहीर, पाण्याच्या पाईपलाईन, झाडं, भिंती अशा एक ना हजार गोष्टींवर दोघी तावातावानं बोलायच्या. घसा सुकला, पोटात खळगा पडला की आहेच हक्काची काकू आई करून खायला घालायला. असे मस्त दिवस चालले होते. आजही प्रेशा घरून तिची बुलेट घेऊन निघाली. तिनं अमेयला घरून उचललं आणि थेट कॉलेजच्या पार्किंगमध्ये गाडी लावायला आली. आज तिच्या जागेवर कुणाची तरी स्कूटी पार्क केलेली दिसली. तिथं बसलेल्या युवीच्या कंपूला तिनं ती कोणाची आहे म्हणून विचारलं. तो म्हणाला, कोणीतरी जीत जैतकर म्हणून आलाय ना, त्याची आहे ती. बरं असे ना कोणाचीही, मला काय करायचंय, त्याला सांग ही माझी जागा आहे, इथून आपली गाडी काढायची. जीत तेव्हा कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये चहा पीत बसला होता. पम्यानं येऊन त्याला सांगितलं की यार लवकर चल, तिथं तुझ्या स्कूटीवरून लई मोठा झोल झालाय. ती स्कूटी जीतला प्रचंड प्रिय. कारण ती त्याच्या आईची होती आणि त्यानं आईकडून हट्टानं ती मागून घेतली होती. बाबा बाईक घे म्हणत असताना तो ताडकन उठला आणि पार्किंगमध्ये आला. ए, स्कूटी तुझी आहे का रे ही? हो. चल हलव इथनं, लाव दुसरीकडे. का पण? तुम्ही तुमची बुलेट लावा की दुसरीकडे. ए, उलट बोलायचं नाही हं आपल्याला. उचल म्हटल्यावर गुमान उचलायची, कळलं ना? नाही उचलणार. काय कराल? जीतला ती कोणीतरी सिनियर वाटत होती म्हणून तो तिला आऊजाऊ करत होता. तेवढ्यात युवी त्याच्या कानात कुजबुजला, ए, ती आपल्याच एजची आहे, आऊजाऊ काय करतोस? सांग सरळ नाही काढत म्हणून. बघू काय करते ती. युवीचा जीतला बळीचा बकरा बनवायचा प्रयत्न काही फळला नाही. कारण तोवर प्रेशानं त्याची स्कूटी तिथून काढून पार पडेलच्या सायकल पार्किंगमध्ये नेऊन लावली पण होती.
हे बघ ए जितकरांच्या जित्या, ही जागा आपली आहे. प्रेशा इनामदाराची. सो आजची चूक माफ. उद्या जर तुझी गाडी परत इथे दिसली तर ती डायरेक्ट दवाखान्यात जाणार, काय कळलं? आणि जीत काही बोलायच्या आत ती अमेयाला घेऊन तिथून निघून पण गेली. जीत आणि जात होती तिच्याकडे बघत तडफडत होता. तेवढ्यात नंदा शिपायानं मोठ्यानं आवाज दिला, कोण आहे रे तो सायकलीच्या जागेवर स्कूटी लावणारा? जीत धावतच तिथे पोहोचला. माझी माझी गाडी आहे ती. पण ती. तो धाप टाकायला थांबला तोवर नंदा म्हणाला, ही पावती. फाईन भरा चाळीस रुपये. आज पहिला दिवस म्हणून फक्त एवढेच. उद्या जागा चुकली तर डबल फाईन पडणार. त्यानं पुढे पुढं केलेली पावती घेऊन जीतनं मुकाट्यानं खिशातून चाळीस रुपये काढून त्याच्या हातावर टेकवले आणि गाडी आणून चुकीच्या पार्किंगमध्ये लावली. साला, फुकट फाकट पहिल्याच दिवशी चाळीस रुपयांचा फटका लावला यार हिनं. युव्या, काय म्हणत होता रे तू? कोण आहे ती? आबा इनामदारांची नात आहे. गावचे पाटील आहेत. पाटील काय? बरं, आता बघतोच पाटलीणबाई घरी कशा जातात ते. चेत्या, कंपास काढ. आईला जित्या, काय करणारेस तू? चेत्यानं त्याला कंपास देत विचारलं. ए माठ, कळत नाही टायर पंक्चर करणारे. भंगपक कुठला. इति युव्या आणि जीतनं खरंच तिच्या बुलेटच्या दोन्ही चाकाचं फुस्स करून टाकलं होतं. कॉलेजचा शेवटचा तास ऑफ होत म्हणताना अमेय आणि प्रेशा दोघीही घरी निघाल्या. पार्किंगमध्ये आल्या तर बुलेट साफ बसलेली तिला दिसली. आईचा घो, हे कसं झालं? अमेयचा बाळबोध प्रश्न मला बरोबर माहितीये. तू इथंच थांब. आपण गाडीवरूनच जाणार आहोत. आलेच मी. आणि ती तरातरा जीतच्या वर्गाकडे निघाली. मागून अमेय तिची समजूत काढत की जाऊ आजचा दिवस चालत. गेल्यावर सदाकाकाला पाठवून देऊ ना गाडी आणायला. पण ऐकेल ती प्रेशा कुठली? जीन्स, फुलबाह्यांचा पांढरा शर्ट, त्याच्या बाह्या दुमडून कोपरापर्यंत घेतलेल्या, खांद्याला एखाद दोन वह्या राहतील एवढीशी सॅक लटकवलेली प्रेशा आपल्या वूडलँडच्या बुटांचा खडखड आवाज करत वर्गाजवळ पोचली तर आपटे सरांचा तास चालू होता. आपटे सर सिमेंट कसं बनतं त्याची रासायनिक प्रक्रिया शिकवत होते. सर, एकच मिनिट फक्त. तिनं आवाज दिला आणि सरांनी आत ये वगैरे म्हणण्याआधी ती आत पोचली पण. जीत! तो फटकन उभा राहिला. चावी दे. तो मख्खासारखा तिच्याकडे बघत राहिला. बहिरा आहेस का? तुझ्या स्कूटीची चावी दे. सगळ्या वर्गासमोर असं काही बोलेल अशी अपेक्षा त्याला नव्हतीच. पण ती असं बोलतेय म्हटल्यावर त्याला जोर चढला. त्यानं अजूनच मख्खापणा चेहऱ्यावर आणला. तशी ती तरतरत चौथ्या बेंचकडे आली. त्याच्या खिशात हात घातला आणि चावी काढून घेतली. माझ्या बुलेटच्या टायरची पंक्चर काढून आणलीस की तुझी स्कूटी घेऊन जा. Sorry sir, you may continue. जसं आला तसं इनामदाराचं वादळ परत पण गेलं होतं.
कॉलेजमधून सुटल्यापासून ते घर येईपर्यंत अमेया एका शब्दानंही प्रेशाशी बोलली नाही. तिनं जे काही आपटे सरांच्या तासाला कांड केलं ते अमेयाला अजिबात आवडलं नव्हतं आणि अमेयचा नियम होता एखादी गोष्ट तिला नाही आवडली की ती सरळ मौनव्रत धारण करायची. तेसुद्धा तोवर जोवर प्रेशा त्या कांडाचा निकाल लावत नाही तोवर. हो, हा तिचा नियम फक्त प्रेशापुरताच होता. कारण तिला माहीत होतं की भडकलेल्या प्रेशाच्या डोक्यात फटकन काही शिरायचं नाही सांगून. मग त्यावेळी शांत बसणं आणि बाईसाहेबांना शांत होऊ देणं एवढंच हातात शिल्लक राही. आजही तिनं तेच केलं. काय तोंडात गौरीची गुळणी धरून बसलीयस? बोल की आत्ता. मी काही चुकीचं केलेलं नाहीये. त्याला कुणी सांगितलं होतं माझ्या बुलेटची चाकं पंक्चर करायला? म्हणजे कुणी काही केलं तरी मी ऐकून घ्यायचं का? गांधीबाबा आहे का मी? आपल्याला नाही जमणार. प्रेशा इतकं सगळं बोलली पण अमेय आपली ढिम्म. अगं ए महामाये, बोल की बोल. उघड की तोंड तुझं. आता जर बोलली नाहीस ना तर बत्तीशी उचकटेन मी. तिनं रागानं खांद्यावरची सॅक काढून बेडवर भिरकावून दिली. अमेया शांतपणे आत आली. तिनं भिरकावल्यानं बेडखाली अस्ताव्यस्त पडलेली बॅग उचलली आणि आपल्या बॅगसोबत नीट जागेवर ठेवून ती बाथरूममध्ये गेली. तिच्या या थंडपणानं वैतागलेल्या प्रेशानं बूट काढून बाथरूमच्या दरवाजावर फेकून मारले. यार, काही किंमत राहिली नाहीये आबा पाटलाच्या नातीची. लोक तोंडात गुळणी धरून बाथरूममध्ये शिरतात राव. कोण म्हटलं आबा पाटलांच्या नातीची काही किंमत नाहीये म्हणून? तिची किंमत तिच्यापेक्षा जास्त मला माहितीये. पण याचा अर्थ असा होत नाही की ती चुकीची वागत असेल तर मी ते डोळे मिटून मान्य करावं. तू चुकीची वागलीस आणि जोवर चूक सुधारणार नाहीस तोवर मला तुझ्याशी बोलायचं नाही. बाथरूममधून बाहेर येत अमेया म्हणाली. यार अमू, अशी नको ना वागूस यार माझ्याशी. तूच सांग मी काय चुकीची वागले? मी त्याच्या गाडीला काही केलं का? नाही ना? फक्त गाडी तर घेऊन आली, तीसुद्धा माझ्या बुलेटची चाकं त्यानं पंक्चर केली म्हणून. हो की नाही? चूक त्यानं केली यार आणि तू उगाच मला दोष देतेयस. हळूहळू प्रेशाचा पारा वितळायला लागला होता. टॉवेल अडकवून ठेवून दारातूनच आईला काहीतरी खायला आण असं ओरडून सांगून ती प्रेशाच्या शेजारी येऊन बसली. चल मान्य करूया की तू तो चुकीचा वागला. त्यानं तुझ्या बुलेटची चाकं पंक्चर केली. पण मग तू कितपत बरोबर वागलीस? आपटे सर शिकवत असताना तू ज्या पद्धतीनं त्यांच्या वर्गात शिरलीस ते बरोबर होतं? तू कॉलेजच्या संस्थापकांची नात आहेस म्हणून तुला कसंही वागण्याचा परवाना मिळत नाही. आणि जीतशी जशी वागलीस वर्गात त्यानं सगळ्या वर्गासमोर त्याची काय इमेज तयार झाली? तुला लयचा पुळका आहे यार त्याचा.
आणि मला लेक्चर अजिबात द्यायचं नाहीस हं. मी नाही ऐकून घेणार. ऐकून घ्यावं लागेल. माती खाल्लीस ना उकरून उकरून, मग ऐकून घ्यावं लागेल. आणि नसेल ऐकून घ्यायचं तर अमेय मेली असं समजायचं आणि फुटायचं इथून. चुकीच्या वागणाऱ्या माणसासोबत राहायला मला आवडत नाही. कडू कारल्याच्या रसाचा घोट घेतल्यासारखं तोंड करून प्रेशा हाताची घडी घालून बसली. अमेयच्या लक्षात आलं की तिचा बॉल बरोबर नेटमध्ये गेलाय. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घे की मी तुला लेक्चर देत नाहीये. माझ्या मैत्रिणीला कुणीही नावं ठेवू नयेत म्हणून मी धडपडते इतकंच. तू संस्थापकांची नात म्हणून कॉलेजमध्ये दादागिरी करतेस असं कुणी म्हटलं तर मला ते अजिबात आवडणार नाही. उद्या तू आपटे सरांना जाऊन सॉरी म्हणशील. प्रेशानं मान डोलावली. कारण तिचं याकडे त्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. तिला पुन्हा मौनव्रताचा सामना करायचा नव्हता. आता मुद्दा नंबर एक. आपलं घर अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. कशाला हवी होती तुला त्याची गाडी? घरी आली असतीस आणि सदाकाकाला पाठवलं असतं फोन करून गाडी आणायला तरी चाललं असतं ना? आणि तुला काय माहीत की त्यानेच चाकं पंक्चर केलीत म्हणून? तू बघितलंस का? प्रेशा काही बोलणार इतक्यात अमेयानं तोंडावर बोट ठेवून गप्प बसायची खूण केली. मुळात सुरुवात तू केलीस बरोबर ना? लावली असतीस एक दिवस दुसरीकडे गाडी तर काय आभाळ कोसळणार होतं का? आता मात्र प्रेशा नियम मोडून बोललीच. मी का म्हणून चालवून घेऊ? रोज तिथंच लावते ना गाडी मी. मी जाते का दुसऱ्या कोणाच्या जागेवर गाडी लावायला? आणि आज त्यानं लावली, उद्या कोणी दुसरा लावेल. मी काय रोज सगळ्यांना समजवत बसायचं का? अशानं माझा काही वट नाही राहायचा. कशाला रा राहायला हवाय तुझा वट? आणि तुझा वट राहावा म्हणून तू दुसऱ्याचं नुकसान करणार का? हे बघ अमे, मी कुणाचं नुकसान केलेलं नाही. उलट माझंच नुकसान झालंय. मुळात मला एक गोष्ट सांग, तुला त्याची एवढी का काळजी वाटते गं? आणि असं काय नुकसान केलं मी त्या बिचाऱ्याचं म्हणे? यार, तू मला दरवेळेस अशी मुद्दा मुद्दा खेळायला लावणार का? तुला माहिती तो कुठे राहतो? त्याचं घर जवळ आहे की लांब? की तो कॉलेजच्या हॉस्टेलवर राहतोय? कसा जाणार तो? त्याच्या खिशात पैसे आहेत की नाही? आणि त्याच्या त्याच्या वाट्याला ठेवलीस तुझी पंक्चर झालेली गाडी? आता मला सांग, तो हे सगळं कसं मॅनेज करेल? हे बघ अमू, तुझ्या काही प्रश्नांची उत्तरं आहेत माझ्याकडे. पण जाऊ दे. तू भी क्या याद करेगी सिमरन, किस दानी इंसान से तेरा पाला पड़ा है. जा फकर दिया यार, गलती किसकी और माफी देखो कौन दे रहा है. असं म्हणत अमेयानं तिला मिठी मारून वादावर पडदा टाकला. पण पंक्चर अभी बाकी है, पिक्चर अभी बाकी है दोस्तो. कारण हा वाद मालिनी काकू अर्थात अमेयच्या आईनं ऐकला होता. आता तिची पाळी होती या दोघींची शाळा घ्यायची. चांगले धंदे चाललेत हां दोघींचे कॉलेजात जाऊन. असा लोकांच्या पोरांना त्रास देताय होय? काही खायला प्यायला मिळणार नाही जोवर तुम्ही त्या मुलाची गाडी परत करत नाही तोवर. त्याची गाडी जाऊन त्याला परत द्या, जिथं कुठं असेल तिथं जाऊन. आणि मी आबांना घरी फोन करून कळवते गाडी पंक्चर झालीय, सदाला पाठवा म्हणून.
जा आत्ता, पळा लवकर. स्कूटीला किक मारताना प्रेशा म्हणाली, यार अम्मू, तुमच्या घरात सगळी अशी संविधानिक माणसं आहेत का भरलेली? तिला टपली मारून गाडीवर बसत अमेय म्हणाली, तुला जसं काही आत्ताच कळलं ना हे? त्या दोघी कॉलेजवर पोचल्या तर कॉलेज सुटलं होतं आणि नंदा शिपाई सोडून दुसरं कोणी तिथं दिसत नव्हतं. नंदा, तो सकाळचा पोरगा गेला काय रे? काही माहितीये का कुठं राहतो ते? प्रेशानं गेटवरूनच मोठ्या आवाजात नंदाला विचारलं तसा काडीनं कान खाजवत बसलेला नंदा म्हणाला, ते पोरगं होय, ते तिकडं पुलापलीकडच्या बॉईज हॉस्टेलवर राहतंय ताई. नंदा वयानं मोठा असला तरी आबांची नात म्हणून तिला ताई म्हणायचा. दोघी तशाच पुढे जाऊन पूल पार करून बॉईज हॉस्टेलवर गेल्या. धुडके तशाही माशा मारत बसला होता स्टुलावर आणि जांभया काढत होता. आता जाताच प्रेशानं त्याला गदगदून हलवलं आणि विचारलं, ए धुडके, तो जीत जैतकर कुठल्या रूमात राहतात रे? पाटलांचं वादळ शिरलंय म्हणताना धुडके खटकन जागा झाला. थांबा थांबा ताई, मी आणतो बोलवून. असं म्हणत जिन्यात जाऊन धुडकेनं हाक मारली, सावंत, जरा त्या पाच नंबरमधल्या जेतकरला बोलव रे. जीत खाली आल्यानंतर अमेयनं प्रेशाला त्याची माफी मागायला सांगितली. ती काही पुढे येत नाही म्हटल्यावर ती स्वतःच पुढे आली. त्याच्या हातात गाडीची चावी दिली आणि म्हणाली, सकाळी प्रेशा तुझ्यासोबत जे काही वागली त्यासाठी मी माफी मागते. ही गाडीची चावी. गाडी लावलीय बाहेर. फ्रेंड्स. तिनं मैत्री करण्यासाठी हात पुढे केला. जीत पण त्याचा हात पुढे करणार इतक्यात प्रेशानं तिला मागे ओढलं. जा जा, आम्हाला नाही काही तुझ्याशी मैत्री बित्री करायची. आज काकू आई आणि या महामायेमुळं तुला सॉरी म्हटलंय, परत नाही म्हणणार. आणि हो, आत्ताच सांगून ठेवते, माझ्या जागेत गाडी लावायची नाही तुझी, नाहीतर तुझ्या गाडीसकट हाकलून देईन तुला मी. असं म्हणून ती अमेयला ओढत घेऊन गेली. पण तेवढ्यात ही अमेया म्हणालीच त्याला, हिच्या धमक्यांना घाबरू नकोस रे जीत, मी आहे तोवर तुला ही काही करणार नाही. जीतनं हसतच त्यांच्याकडे बघत धुडकेला विचारलं, काय हो धुडके, कसं काय ॲडमिशन दिलं कॉलेजनं या अशा मुलीला? धुडकेनं त्याच्याकडे आश्चर्याने बघत विचारलं, कॉलेजचं नाव नाही का लक्षात? म्हणजे? म्हणजे काय, बी जी पाटील, बळवंतराव जयवंतराव पाटील. तिच्या बापाचं नावानं तिच्या आज्यानं म्हणजे आबा पाटलांनी बांधलंय ते कॉलेज. तिला कोण नाही म्हणलं म्हणलं का? पण पोरीच्या असल्या वागण्यावर जाऊ नका. लय प्रेमळ हाय ती, फणस हाय एकदम. ज्याला जीव लावल ना त्याच्यावरून जीव ओवाळून टाकल, असली हाय ती. धुडकेनं दिलेली माहिती मात्र जीतसाठी नवी होती. गेले सात दिवस रोज जीतची स्कूटी तिथंच लागत होती, प्रेशाच्या बाईकच्या जागेवर. आदल्या दिवशी हॉस्टेलवर येऊन धडवून गेल्यानंतरही जीत तिथेच लावत होता त्याची स्कूटी. कॉलेजला आल्यानंतर गाडी पार्क करायला गेलेल्या प्रेशानं पुन्हा जीतची स्कूटी त्या जागेवर पाहिली आणि रागानं अमेयाकडे बघितलं. तिला म्हणायचं होतं की हे सगळं ना तुझ्यामुळे होतंय, पण अमेयानं काय माहीत म्हणून खांदे उडवले. तणतणत प्रेशानं बुलेट दुसरीकडे पार्क केली आणि ती पाय आपटत वर्गात निघून गेली. तिनं एकदाही मागे वळून बघितलं नाही.
की अमेया येतेय की नाही ते. प्रेशा गेलेली बघताच पार्किंगमधल्या झाडाच्या मागे लपलेला जीत बाहेर आला. बघितलंस ना अमेया, तुम्हीच तिचे सगळे हट्ट पुरवता म्हणून ती अशी उर्मटासारखी वागतेय. आत्ता कुठे काय केलं तिने? अमेयाला कल्पनाच नव्हती की जीत असं काहीतरी करेल म्हणून. वेडाबिडा आहेस का जीत तू? अरे मी काल असंच म्हटलं तुला की मी असताना ती तुझं काही वाकडं करू शकणार नाही म्हणून. तू परत हा उद्योग का केलास? का केलास? तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात भरलेलं खूळ काढून टाकायला की ही संस्थाचालकांची नात चांगली आहे म्हणून? आता कशी सुतासारखी सरळ आली. बघतोच काय करते ती. अमेया त्याला कळवळून म्हणाली. जीत, नको तिच्या नादाला लागूस बाबा. अरे तिला नाही तिच्या रागावर कंट्रोल ठेवता येत. उगाच करायला गेलो गणपती आणि झाला मारुती असं नको व्हायला. आज ती गप्प आहे कारण मी काल तिच्याशी मौनव्रत धरलं आणि खडसावलं म्हणून. ती दरवेळी माझं ऐकेलच असं नाही. काही बरं वाईट झालं तर कोण जबाबदार? काही काळजी करू नकोस. तिला फार माज आहे ना हे कॉलेज तिच्या आजोबांनी बांधल्याचा. आता बघ कसा उतरवतो तिचा माज ते. म्हणजे काय करणारेस तू? तिथं उभ्या असलेल्या धन्यानं विचारलं. रोज इथंच लावणारे मी गाडी. बघतोच कशी माझ्या गाडीला हात लावते ती. नुसता हात लावला की पुऱ्या कॉलेजसमोर तिच्या आहे नाही त्या सगळ्या इज्जतीचा कसा फालुदा करतो बघ. तिला माहीत नाही तिनं कुणासोबत पंगा घेतलाय ते. जित्या ऐक माझं, तिचं फक्त रागाच्या बाबतीतच तसं आहे. नाहीतर ती खरंच खूप चांगली पोरगी आहे रे. आपल्या अख्ख्या कॉलेजात तिच्यासारखी जीवाला जीव देणारी पोरगी नाही भेटणार. युव्यानं त्याला समजवण्याचा निष्फळ प्रयत्न केला. पण ऐकूनच घ्यायचं नाही म्हटलं की माणसाला कितीही चांगला युक्तिवाद केला तरी तो पटत नाही. शेवटी बाप वकील असल्याचा काही ना काही प्रभाव जीतवर पडणारच होता ना. हे बघा, तुम्ही सगळ्यांनी तिची कितीही बाजू घेतली तरी मी काही माझा मुद्दा सोडणार नाहीये. मला बघायचंच आहे तुमच्या या चांगल्या मुलीचा राग किती टोकाला जातो ते. आणि तो त्याच्या वर्गात निघून गेला. मागे राहिलेल्या युवराज, धनराज, चेतन, अभिषेक, अमेया यांच्या डोक्यावर जाताना चिंतेची तलवार लटकवून गेला. गेले सहा दिवस प्रेशा फक्त बघण्याखेरीज काहीच करत नव्हती. रोज जीत गाडी लावून त्या झाडामागे जाऊन उभा राही की आत्ता प्रेशा येईल, माझी गाडी बघेल आणि मला तिचा पानउतारा करण्याची हवी तशी संधी मिळेल. पण सहा दिवसात एकदाही प्रेशानं त्याच्या गाडीकडे तांबरल्या डोळ्यांनी बघण्याखेरीज काहीच केलं नाही. कोण कुणाचा संयम तपासत होतं तेच कळत नव्हतं. कंपूतल्या बाकीच्यांची अवस्था मात्र कधीही ऑक्सिजन लावावा लागेल इतकी बिकट होती. सहा दिवसात काहीच घडलं नाही म्हणताना एकीकडे जीत निर्धास्त झाला की प्रेशानं तिची हार मान्य केली असावी आणि आता आपण असा कुठला डाव खेळूया जेणेकरून ती स्वतः माफी मागेल याचा तो विचार करत होता. तर दुसरीकडे प्रेशाच्या संयमाचा पारा उच्चांकावर पोहोचला होता. न जाणो कधी तापमापी फोडून बाहेर पडेल. आजचा सातवा दिवस होता. तसा काही तो लढतीचा शेवटचा दिवस वगैरे नव्हताच.
नेहमीसारखंच जीतनं येऊन गाडी लावली आणि जाऊन झाडामागे उभा राहिला. आजही प्रेशा आणि अमेय प्रेशाच्या बुलेटवरून आल्या. आपल्या जागेत लावलेल्या जीतच्या स्कूटीकडे तिनं भुवयांचं धनुष्य करून बघितलं आणि ती त्याची पावलं अमेयला तिथंच सोडून निघून गेली. अमेयाचं लक्ष होतंच तिनं बघितलं जीतला झाडाआडून बाहेर येताना आणि ती उकडलीच त्याच्यावर. महामूर्ख माणसा, तुझं नाव जीत आहे याचा अर्थ असा होत नाही की तू प्रत्येक गोष्टीत जिंकायलाच हवंयस. तुझ्यामुळे आज माझी इतक्या वर्षांची मैत्री तुटायची भीती वाटायला लागलीय मला. गेले काही दिवस प्रेशा माझ्याशी फक्त कामापुरतंच बोलतेय. ती माझ्या घरी पण येईनाशी झालीय. अरे एवढं काय वाईट वाटून घेतलंयस तू? उलट माझ्यामुळे तू असल्या मुलीपासून वाचतेयस तर माझे आभार मानायचे सोडून मलाच ऐकवतेस तू. याला बोलण्यात काही फायदा नाही म्हणून अमेया निघून गेली. युव्या, धन्या, अभ्या आणि चेत्यानं त्याच्या आधीच जीतचा नाद सोडून दिला होता. कॉलेज सुटलं आणि सगळे परत जायला निघाले. पार्किंगकडे मुलांचा बराच घोळका जमला होता. जीत पोचला तेव्हा त्यानं एकाला विचारलं, काय झालंय? तो म्हणाला, कुणाच्यातरी गाडीचा हाफ मर्डर झालाय. गाडी म्हणताच तो त्या घोळक्याला बाजूला करत आत शिरला आणि बघितलं तर ती त्याचीच लाडकी स्कूटी होती. ती पार्किंगमधून बाहेर काढून जमिनीवर बेवारशासारखी लोळत पडली होती. तिचे दोन्ही साईड मिरर फुटले होते. नेमप्लेट गाडीपासून सुटून आशाभूत नजरेनं मालकाला शोधत होती. दोन्ही चाकांनी हवा नसल्यानं राम म्हटलं होतं आणि सीटच्या फाटून चिंध्या झाल्या होत्या. जीतला कल्पनाही नव्हती की त्याच्या लाडक्या गाडीसोबत असं काही होईल म्हणून. त्यानं गाडीची ही अवस्था बघून तिथंच बसकन मारली. हे सगळं त्याच्या अपेक्षेपेक्षा विपरीतच होतं. तो त्या अवस्थेतून बाहेर येण्याआधीच त्याच्या कानांवर प्रेशाचा आवाज पडला. आत्ता बरं वाटलं का? त्या दिवशी सांगितलेलं सगळं काय सोनाराच्या नळीसारखं गेलं का या कानातून त्या कानावाटे बाहेर? खरं तर तुझी अशी हालत करावं असं वाटत होतं मला. पण तू माझ्या गाडीसोबत वाईट वागला होतास म्हणून मीही तुझ्या गाडीसोबतच वाईट केलं ना, कळलं ना? आता खरी फिटम फाट झाली. मीही ते त्या दिवशीच करायला हवं होतं. पण जाऊ दे, देर आये दुरुस्त आये. आता तू तुझ्या वाटेनं आणि मी माझ्या वाटेनं. परत माझ्या नादाला लागायचं नाही. बुलेटवर बसता बसता तिनं तिथं उभ्या असलेल्या धनराजला आवाज दिला, धन्या, त्याच्या स्कूटीचं मड नेऊन त्या रमाकांतच्या गॅरेजला नेऊन टाक. संध्याकाळी सदाकाका त्याचे पैसे देईल. आणि ती निघून गेली. जीत अजूनही त्या धक्क्यातून सावरला नव्हता. त्याच्या आईची शेवटची आठवण होती ती आणि तिचीच त्या नालायक प्रेशानं अशी हालत करून टाकली होती. रा राजमाचीकर सरांना भेटायला गेलेली अमेया परत आली तोवर नाटकाचा तिसरा अंक संपून पडदा पडला होता. जीतच्या गाडीची अवस्था बघून तिनं तिला कळायला वेळ लागला नाही की हे सगळं प्रेशा नावाच्या दैत्यानं केलंय म्हणून. तिनं एक सुस्कारा सोडत मनाशीच म्हटलं, तरी सांगितलं होतं मी आधीच याला, ऐकलं नाही. तिनं जाऊन गाडीजवळ डोक्याला हात लावून उकिरड्यावर बसलेल्या त्याच्या खांद्यावर हात ठेवला.
तरी मी तुला सांगत होते तिच्या नादाला नको लागूस म्हणून. आता त्या दैत्याला आवरताना माझ्या नाकी नऊ येणारेत. काय अवस्था केलीय बघ तुझ्या गाडीची तिनं. जीतला काय बोलावं, कसं वागावं तेच कळेना. तो मान वर करून तिला फक्त एवढंच म्हणाला, अगं, माझ्या आईची होती ती. तिची शेवटची आठवण म्हणून आणली होती मी. अमेयानं कसंबसं त्याला सावरलं आणि म्हणाली, चल गॅरेजला नेऊ गाडी. तिचं बोलणं ऐकून मघापासून तिथेच उभा असणारा धनराज तिला म्हणाला, अमेया, तू जा घरी. जीतला चेत्या सोडेल हॉस्टेलवर आणि प्रेशानं मला सांगितलंय गाडी रमाकांतच्या गॅरेजला नेऊन द्यायला. मी ती घेऊन जातो. अमेयासाठी प्रेशाचं हे रूप काही नवीनच नव्हतं. तिचा तिला तिचा राग आवरता यायचा नाही, पण तिला पश्चात्ताप बुद्धी मात्र होती आणि तिला कळायचं की आपण चुकीचं वागलोय म्हणून मग ती प्रायश्चित्त करायला जंग जंग पछाडायची. आत्ताही ती असंच काही करणार याबद्दल तिला काही शंकाच नव्हती. अमेयानं तिला हजारदा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता की नुकसान भरपाई देऊन सगळ्याच चुका क्षम्य होत नाहीत. त्यापेक्षा स्वतःवर थोडा का होईना ताबा ठेवायला शिक. लहानपणी नदीच्या किनाऱ्यावर असणाऱ्या वडाच्या झाडाला ती प्रेशा आणि भिकाजी काकांचा मुलगा राजा सूरपारंब्या खेळत होते. खेळताना बाकीच्या पोरांची होतात तशी यांची पण भांडणं झाली. होता होता भांडणं एवढ्या टोकाला गेली की प्रेशानं राजाला सणसणीत लाथ मारली. असं काही होईल याची कल्पनाही नसणारा तो त्या लाथेनं पार भेलकांडला आणि वडाच्या घेरदार बुंध्याला जाऊन धडकला. नशिबानं डोळा वाचला, कारण शेजारी वडाची बारकी मुळं तुटून त्याची टोकदार काडी राहिली होती. चार टाके पडले. हिच्या या वागण्याच्या धसक्यानं भिकाजीनं पोराला त्यांच्यासोबत खेळायला पाठवणं बंद केलं. स्वतःपण शेतावर कामाला यायचा बंद झाला. हे सगळं प्रेशामुळं झालंय कळल्यावर आबांनी तिला वेताच्या काठीने चांगली फोकळली. तिला कळत होतं की आपण चुकीचं वागलोय, पण त्या वयात हे प्रायश्चित्त वगैरे काही कळत नाही ना. मग तिला जे बालबुद्धीला सुचलं ते तिनं केलं. दोन दिवस स्वतःला कोंडून घेतलं खोलीत आणि अन्नपाणी बंद करून टाकलं. आधी आबांनी लक्ष दिलं नाही, पण पोरीच्या काळजीनं माईचा जीव थाऱ्यावर राहीना. तिनं गळ घातली म्हणून आबा स्वतः तिची मनधरणी करायला गेले. लेकरा, चुकलं माझं. तुला लय मारलं मी. पण असं चुकीचं वागू नये बाळा. उघड, दार उघड. माईनं तुला आवडती म्हणून गवार केलीय बघ शेतातली. भिकानं आणलीय तोडून. त्यानं माफ केलं लेकरा तुला. उघड की बाळा दार. पण आतून हूं नाही अन् चूं नाही म्हणताना आबांनी गड्याला सांगून दार फोडलं तर आत ही बया बेशुद्ध पडलेली. पहिल्यापासनं अशीच. असले तिरपागडे धंदे करायचे आणि आजूबाजूच्यांना त्राहिमाम करून सोडायचं. विचारांच्या गर्तेत अमेया घरी पोचली. तिनं आईला कॉलेजमधला हा प्रकार कळू दिला नाही. नाहीतर तिचा जीव उगाच दोघींच्या काळजात.